shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील एका बेकरीत काम करणाऱ्या कामगारावर लाकडी दांड्याने तलवारीने हल्ला केल्याची घटना मंगळवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सात ते आठ अज्ञात इसमांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. शहरातील बोल्हेगाव येथील चिंतामणी कॉलनी परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पाणी टंचाईचा सामना करत असलेल्या नागरिकांनी बुधवारी आमदार संग्राम जगताप यांच्यासोबत महापालिकेत येत आयुक्तांकडे तक्रार केली आहे. फेज टू ची लाईन झाली तरी नळाला पाणी येत नाही, पाच किलोमीटरवरून पाणी आणावे लागते. आमचा पाणी प्रश्न तातडीने मार्गी लावा अशी मागणी यावेळी बोल्हेगावकरांनी केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून शासकीय कामे केली, परंतु अद्याप देयके मिळाली नाही, त्यामुळे कंत्राटीदार आर्थिक अडचणीत सापडले आहेत. येत्या आठ दिवसात मागण्यांची पूर्तता न झाल्यास सत्तावीस जूनपासून सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आंदोलन करण्याचा इशारा राज्य कंत्राटीदार महासंघाने जिल्हा पदाधिकाऱ्यांना दिलाय. शहरातील नित्यसेवा वसाहत परिसरात पथदिव्यांना वीज पुरवठा करणाऱ्या विद्युत रोहित तारातून वेगवेगळ्या झालेल्या केबल परिसरातील धोकादायक बनल्या आहेत. नागरिकांसाठी हे केबल मुख्य वीज तारांना जोडलेल्या असल्याने यात विद्युत प्रवाह झाल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले. याबाबत माजी नगरसेवक निखिल वारे यांनी महापालिकेच्या आयुक्त विभागातील कर्मचाऱ्यांना माहिती देत तातडीने केबल सुरक्षित करण्यास सांगितलं. विद्युत विभागातील कर्मचारी आले, मात्र त्यांनी त्या केबलमध्ये चक्क पाण्याची मोकळी बॉटल घालून तात्पुरती मलमपट्टी केली आहे. शहरातील कापड बाजार ते सर्जेपुरा रस्त्याच्या दुरवस्थेबाबत बुधवारी शिवसेनेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवून महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना निवेदन दिले. शहराच्या मध्यवर्ती भागातील कापड बाजार सर्जेपुरा ते लाल टाकी या रस्त्याची सध्या प्रचंड दुरवस्था झाली आहे. अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत आहेत. नगरच्या बाजारपेठेत जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक खरेदीसाठी येत असतात. त्या रस्त्याच्या दुरवस्थेकडे मनपा दुर्लक्ष करत आहे. मनपाला वेळोवेळी निवेदने देऊन सुद्धा काही उपयोग झाला नाही. त्यामुळे या रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी सेना पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.